राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय. आम्ही वैकुंठीचे वासी भाग पहिला. विविध संप्रदायातील 100 संतांची संक्षिप्त चरित्र. श्रीयुत दीपक चंद्रशेखर केळकर, सांगली यांनी लिहिलेल्या या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया परमपूज्य सद्गुरू श्री रामचंद्र दत्तात्रय रानडे उर्फ गुरुदेव रानडे यांचं चरित्र भाग पहिला. जन्म आषाढ शुद्ध द्वितीया शके 1808, शनिवार दिनांक 3 जुलै 1886 आणि निर्याण तिथी आहे ज्येष्ठ शुद्ध दशमी शके 1879, म्हणजेच 6 जून 1957. श्री दत्तात्रेय नारायणराव रानडे या नावाचे सद्गृहस्थ जामसंडे, तालुका देवगड इथं राहत होते. त्यांना जमखंडीचे संस्थानिक श्रीमंत अप्पासाहेब पटवर्धन यांनी जमखंडीला बोलावून घेतलं. त्याप्रमाणे ते जमखंडीला आले. सरकारांनी त्यांना संस्थानात मामलेदारी दिली. श्री दत्तात्रय रानडे यांचा विवाह झाला. त्यांना यथावकाश 3 अपत्य झाली. थोड्याच दिवसात त्यांच्या पत्नी निवर्तल्या. म्हणून त्यांनी सौ पार्वतीबाई नामक कन्येशी दुसरा विवाह केला. या दाम्पत्याला एक कन्यारत्न झालं. तिचं नाव भागू अक्का ठेवण्यात आलं. या कन्येनंतर या दाम्पत्याला 12 वर्ष अपत्य झालं नाही. त्यामुळं त्यांनी सोमवारचे कडक उपवास केले. त्याची फलप्राप्ती होऊन या दाम्पत्याच्या पोटी आषाढ शुद्ध द्वितीया शके 1808, शनिवार दिनांक 3 जुलै 1886 या दिवशी पुत्ररत्न जन्माला आलं. बारशा दिवशी या मुलाचं नाव रामचंद्र ठेवण्यात आलं. हा रामचंद्र म्हणजेच आमचे प्रोफेसर रामचंद्र दत्तात्रेय रानडे उर्फ गुरुदेव रानडे. श्री गुरुदेवांना त्यांच्या मातोश्री सौ पार्वतीबाई या आपले गुरु श्री शंभुलिंगस्वामी यांच्याकडे घेऊन गेल्या आणि गुरुदेवांना त्यांच्या चरणावर घातलं. तेव्हा स्वामी म्हणाले, माई, भविष्यकाळात तुमचा मुलगा एक मोठा सत्पुरुष होणार आहे, त्यामुळे माझं नमन असो. हे ऐकून त्या दिवशी मातोश्रींनी गुरुदेवांच्या म्हणजे आपल्या मुलाच्या पायावर मस्तक ठेवून नमस्कार केला.
श्री गुरुदेवांचं सुरुवातीचं शिक्षण त्यांच्या भगिनी भागू अक्का यांनीच करवून घेतलं. त्यानंतर त्यांनी शाळेत प्रवेश घेतला. मराठी दुसरीत असताना त्यांना श्रीमंत बाळासाहेब कुरुंदवाडकर यांच्याकडून महिना 5 रुपये याप्रमाणे 3 वर्ष शिष्यवृत्ती मिळाली. प्राथमिक शिक्षणानंतर त्यांनी माध्यमिक शिक्षणासाठी जमखंडीच्या परशुराम भाऊ हायस्कूलमध्ये प्रवेश घेतला. श्री गुरुदेवांची बुद्धी तल्लख असल्यानं ते प्रत्येक वर्षी पहिल्या किंवा दुसऱ्या नंबरनं पास व्हायचे. श्री गुरुदेवांचा कल्लू भोकरे नामक एक मित्र होता. तो श्री भाऊसाहेब महाराज उमदीकरांचा शिष्य होता. तो गुरुदेवांना पोहायला शिकवण्यासाठी घेऊन गेला. श्री गुरुदेवांना पाठीला भोपळा बांधला होता, तो अचानक सुटला. तेव्हा श्री गुरुदेव पाण्यात बुडायला लागले. तेव्हा या कल्लू भोकरे यानं श्री गुरुदेवांना वाचवलं. यामुळं श्री गुरुदेवांचा त्याच्याशी स्नेहभाव जागृत झाला. कल्लू भोकरे श्री गुरुदेवांना घेऊन श्री भाऊसाहेब महाराज उमदीकर यांच्याकडे आला. श्री गुरुदेवांनी वैकुंठ चतुर्दशी कार्तिक शुद्ध चतुर्दशी शके 1823 म्हणजेच दिनांक 25 नोव्हेंबर 1901 रोजी जमखंडी इथं श्री भाऊसाहेब महाराजांकडून अनुग्रह घेतला. यावेळी श्री गुरुदेव हे इंग्रजी सहावीत शिकत होते, म्हणजेच फक्त 15 वर्षांचे होते. श्री भाऊसाहेब महाराजांनी अनुग्रह देतेवेळी केलेल्या उपदेशानुसार श्री गुरुदेवांनी नामस्मरण करण्यास सुरुवात केली. पुढे श्री गुरुदेव मॅट्रिकच्या परीक्षेस बसले. परीक्षा देऊन घरी आले. जगन्नाथ शंकरशेठ शिष्यवृत्ती आपल्याला जर मिळाली तर आपले गुरु खरे आहेत असा विचार त्यांच्या मनात आला आणि खरंच आश्चर्याची गोष्ट म्हणजे श्री गुरुदेवांना जगन्नाथ शंकरशेठ शिष्यवृत्ती मिळाली. हे यश बघून जमखंडीकर सरकारांनी हत्तीवरून साखर वाटली. कॉलेज शिक्षणासाठी ते इसवी सन 1903 साली पुण्यातील डेक्कन कॉलेजमध्ये दाखल झाले. इंटरपर्यंत संस्कृत आणि तत्त्वज्ञान हे विषय त्यांनी घेतले. त्यातही त्यांनी यश मिळवलं. इसवी सन 1907 साली ते गणित विषय घेऊन BA झाले आणि तत्त्वज्ञान विषय घेऊन MA झाले. यावेळी त्यांचा इंग्लिश शिक्षकांशी जवळचा संबंध आला. श्री गुरुदेवांची श्री भाऊसाहेब महाराज यांच्यावर अढळ निष्ठा होती, विश्वास होता. एकदा ॲनी बेझंट बाईंनी श्री गुरुदेवांना विचारलं, तुम्ही गुरु केला आहे का? तेव्हा श्री गुरुदेव हो म्हणाले. बेझंटबाईंनी तुमच्या गुरूंचा फोटो दाखवा असं सांगितल्यावर श्री गुरुदेवांनी श्री भाऊसाहेब महाराजांचा फोटो दाखवला. तेव्हा बेझंटबाई म्हणाल्या, तुम्ही सुरक्षित छत्राखाली आहात. हे ऐकल्यावर श्री गुरुदेवांची निष्ठा अधिकच दृढावली. MA झाल्यानंतर श्री गुरुदेवांनी पुण्याच्या डेक्कन कॉलेजमध्ये ग्रंथालयाचे प्रमुख म्हणून काही दिवस काम पाहिलं. इसवी सन 1919 साली त्यांची फर्ग्युसन कॉलेजात इंग्रजीचे शिक्षक म्हणून नेमणूक झाली. ही नोकरी त्यांनी 1920पर्यंत केली. इसवी सन 1920 ते 1924पर्यंत त्यांनी सांगली इथल्या विलिंग्डन कॉलेजमध्ये प्राध्यापक म्हणून काम केलं आणि पुढे 1927 ते 1946पर्यंत ते अलाहाबाद विद्यापीठात प्राध्यापक आणि कुलगुरू म्हणून होते. इसवी सन 1910 साली श्री गुरुदेवांची श्री अंबुरावांशी भेट झाली. भेट झाल्यावर दोघांना अतिशय आनंद झाला. दोघांना एकमेकांची पारमार्थिक योग्यता कळली. इसवी सन 1913च्या सुमारास श्रीमती शिवलिंगव्वा यांची भेट झाली. दिनांक 1 जून 1922 रोजी श्री गुरुदेवांचा सौ सीताबाई यांच्याशी विवाह झाला. श्री भाऊसाहेब महाराजांनी अनुज्ञा दिल्यामुळं श्री गुरुदेवांनी लग्न केलं. 1924 साली डेक्कन एज्युकेशन सोसायटीचा राजीनामा देऊन श्री गुरुदेव निंबाळला आले. तिथंच त्यांनी आपलं अध्यात्म विद्यापीठ स्थापन केलं. इसवी सन 1927पासून अलाहाबाद विद्यापीठात श्री गुरुदेवांनी सुमारे 20 वर्ष नोकरी केली. शेवटी कुलगुरू म्हणून ते निवृत्त झाले. श्री गुरुदेव हे अलाहाबाद विद्यापीठाचे एक भूषण होते. म्हणून 1947 साली अलाहाबाद विद्यापीठानं त्यांना डिलीट ही पदवी देऊन गौरवलं. श्री गुरुदेवांनी ज्ञानेश्वर वचनामृत, संत वचनामृत, तुकाराम वचनामृत, रामदास वचनामृत, एकनाथ वचनामृत असे 5 ग्रंथ प्रकाशित केले. यातून त्यांनी परमार्थच उघड केला. यानंतर त्यांनी बरेच ग्रंथ वेगवेगळ्या भाषेत लिहिले. आज इथंच थांबूया. गुरुदेव रानडे यांच्या चरित्राचा यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय.